भारताचे 52वे सरन्यायाधीश bhushan gavai यांनी 14 मे 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून शपथ घेतल्यानंतर प्रथमच महाराष्ट्राचा दौरा केला. 18 मे 2025 रोजी मुंबईत पोहोचल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांपैकी कोणीही उपस्थित नव्हते. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलतर्फे आयोजित सत्कार समारंभात बोलताना गवई यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की, माझ्या जागी दुसरा कोणी असता तर भारतीय संविधानाच्या कलम 122 अंतर्गत कारवाई झालेली असती. कलम 142 सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायिक प्रक्रियेत पूर्ण न्याय देण्यासाठी आवश्यक आदेश जारी करण्याचा अधिकार देतो. मी प्रोटोकॉलवर आग्रह धरत नाही, परंतु माहितीसाठी नोंद घेतो. जर दुसरा कोणी माझ्या जागी असता तर त्याने कलम 142चा वापर नक्कीच केला असता. त्यांनी आपल्या भाषणात भावूक होताना आपला प्रवास अमरावतीच्या नगर परिषद शाळेपासून सुरू झाल्याचं सांगितलं आणि वडिलांचा म्हणजेच माजी राज्यपाल RS Gavai यांचा उल्लेख देखील त्यांनी केला. त्यांच्या माध्यमातून आपल्या कारकिर्दीतील अनेक आठवणींना त्यांनी या निमित्तानं उजाळा दिला. दरम्यान भारताच्या सरन्यायाधीशांसाठी प्रोटोकॉलमध्ये Z किंवा Z+ सुरक्षा, VVIP guest हाऊसची व्यवस्था आणि स्वागतासाठी राज्याचे प्रमुख प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी उपस्थित राहणं बंधनकारक असतं. गवई यांच्या दौऱ्यादरम्यान हे पालन न झाल्याने वाद निर्माण झाल्याचं आपल्याला दिसत आहे. गवई यांनी या बाबीचा उल्लेख करताना घटनात्मक पदाचा आदर राखण्यावर भर दिला असल्याचं देखील आपल्याला दिसत आहे. सरन्यायाधीशांच्या नाराजीनंतर मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांनी त्याच दिवशी दुसऱ्या कार्यक्रमात हजेरी लावली आणि दिलगिरी देखील व्यक्त केली. अधिकाऱ्यांनी पुढील कार्यक्रमात उपस्थित राहून आणि योग्य राजशिष्टाचार पाळून आपली चूक सुधारण्याचा देखील प्रयत्न केला. तथापि त्यांच्या प्रतिक्रियांचे विस्तृत वक्तव्य समोर आलेलं नाही, परंतु या निमित्तानं प्रशासकीय बेजबाबदारीचा प्रश्न उपस्थित राहिला आहे. या घटनेने प्रशासकीय बेजबाबदारी आणि राजकीय वाद यावरती देखील प्रकाश टाकला आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केली, परंतु विस्तृत स्पष्टीकरणाअभावी चर्चा कायम राहिली असल्याचं देखील आपल्याला या सर्व घडामोडीवरतून आपल्या लक्षात येतं. विरोधकांनी सरकारवर टीका केली तर सत्ताधारी पक्षांनी थेट प्रतिक्रिया देणं देखील टाळलं. सामाजिक माध्यमावर या प्रकरणाने मोठी खळबळ उडवली, ज्यामुळे घटनात्मक पदांचा आदर आणि प्रशासकीय जबाबदारी याबाबत व्यापक चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार याबाबत काही निर्णय घेणार का की असेच सुरू राहणार हे देखील नजीकच्या काळात आपल्याला पाहावे लागणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढच्या व्हिडिओ.